चला तर मग आज बनवूया मेथीचे पराठे. तर त्यासाठी मी त्या एक जोडी मेथी निवडून स्वच्छ धुवून आणि छान अशी बारीक आकाराची कट करून घेतली आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण पूर्ण बारीक कट करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण त्यात टाकणार आहोत एक वाटी बेसन पीठ, अर्धा वाटी गव्हाचं पीठ, अर्धा वाटी ज्वारीचं पीठ आणि पाव वाटी तांदळाचं पीठ टाकायचं आहे. त्यानंतर टाकायचं आहे चवीनुसार मीठ, हळद, ओवा टाकायचा आहे क्रश करून, जिरं पावडर टाकायचं आहे, तिखट आणि तेल टाकायचं आहे. त्यानंतर हिरवी मिरची, लसणाचं पेस्ट, तीळ हे सगळं टाकून छान असं एकजीव आपण करून घ्यायचं आहे त्याचा. आणि पाणी न टाकताच आपण हे मळणार आहोत. छान असं दाबून दाबून जर आपण मळलं तर मेथीत जे पाणी असतं त्याच्या सहाय्याने आपल्याला पीठ मळायला ती मदत होते. आणि जर तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही त्यात दहीसुद्धा टाकू शकता. तर हे बघा, अशा प्रकारे मी सर्व छान पराठे बनवून घेणार आहे त्याचे. हे पराठे ना खूपच छान खुसखुशीत लागतात खायला आणि एक 4 ते 5 दिवस हे सहज टिकतात. तुम्ही हे पराठे प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकता. लोणच्यासोबत किंवा दह्यासोबत फारच छान लागतात. तर इथे मी सर्व पराठे असे एक एक करून तेल टाकून छान खुसखुशीत भाजून घेतलेत. मीडियम गॅसवरतीच बनवायचेत. तर हे बघा, छान पराठे तयार आहेत.